मेष राशी, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. व्यवसायात तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतात. काही लोक नवीन नोकरी सुरू करू शकतील. किरकोळ आजारांचा त्रास जाणवेल. वृषभ राशी, आज तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. जुने कर्ज फेडण्याचा दबाव असेल. नियोजित कामे उशिरा पूर्ण होतील. रस्त्यावर चालताना काळजी घ्यावी. कोणतेही काम करताना विचारपूर्वक करा. मिथुन राशी, तुमच्या क्षमतांचा पुरेपूर वापर करा. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. घरातील वातावरण सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करा. व्यवसायातील रोख रकमेच्या समस्या दूर होतील. वैवाहिक जीवन अत्यंत आनंदी राहील. कर्क राशी, तुम्ही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करू शकता. कुटुंबात उत्सवाचे वातावरण असेल. पती पत्नींमध्ये सहकार्याचे नाते असेल. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. पित्त व डोकेदुखीचा त्रास जाणवू शकतो. सिंह राशी, तुम्ही बेकायदेशीर कामे टाळली पाहिजेत. रिअल इस्टेटशी संबंधित व्यवसायात फायदा होईल. तुम्ही मित्रांसोबत खूप चांगला वेळ घालवाल. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. सांधे व कंबरदुखीचा त्रास जाणवेल. कन्या राशी, वैयक्तिक समस्या इतरांसोबत शेअर करू नका. कामाच्या ठिकाणी लोक तुम्हाला खूप महत्त्व देतील. अनावश्यक काळजीमुळे ब्लड प्रेशर वाढू शकते. मुलांच्या करिअरबद्दल थोडी चिंता असेल. प्रेमसंबंधामध्ये भावनिक अंतर निर्माण होऊ शकते. तूळ राशी, व्यवसायात अडकलेले पैसे परत मिळतील. कोर्टाची कामे तुमच्या बाजूने होऊ शकतात. जोडीदाराच्या वागण्याने तुमचे मन आनंदी असेल. तुम्ही सर्व काम योजनेनुसार केल्यास फायदा होईल. गाडी चालविताना आज काळजी घ्या. वृश्चिक राशी, तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करणे चांगले राहील. कौटुंबिक वाद मिटण्याची शक्यता आहे. शत्रू तुमच्याकडे मैत्रीचा हात पुढे करू शकतात. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवा. तुमच्या प्रतिभेचे आणि क्षमतेचे कौतुक केले जाईल. धनुराशी, विवाहबाह्य संबंधापासून तुम्ही अंतर ठेवावे. नातेवाईकांवर जास्त विश्वास ठेवू नये. वडिलोपार्जित व्यवसायाकडे खूप लक्ष द्यावे लागेल. आरोग्याबाबत थोडी सावधगिरी बाळगावी. मित्राच्या वागण्यामुळे तुम्ही अस्वस्थ होऊ शकता.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल राहील. मुलांच्या कामांकडे लक्ष द्या. तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. वरिष्ठांशी तुमचे वैचारिक मतभेद असू शकतात. तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या. कुंभ राशी. तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात अचानक ऑर्डर मिळू शकतात. मुले अभ्यासात चांगली कामगिरी करतील. तुम्ही तुमची नोकरी बदलू शकता. तुमचे विचार सकारात्मक ठेवा. मीन राशी. नोकरी करणाऱ्यांना आदर मिळू शकतो. तुम्ही राग आणि दिखाऊपणा टाळावा. आजचा दिवस खूप व्यस्त राहणार आहे. प्रेमसंबंधामध्ये समस्या येतील. घरातील वडीलधाऱ्यांच्या विचारांचा आदर करा.